हाय, हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर गणपती बाप्पांची पूजा मिस्टरांनी सकाळी केलेली आहे आणि आता घड्याळमध्ये ना 11 वाजले आहे आणि मी चालले आहे माझ्या मोठ्या सासूबाईंच्या घरी. तर चला, तिथे जाऊनच सांगते तुम्हाला का चालली मी तिकडे. राहुल, ही TV बंद कर. सकाळी सकाळी सर्व काही घरातले कामं आवरले आणि त्यानंतर मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघे पण चाललो आहे माझ्या मोठ्या सासूबाईंच्या घरी. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, मोठ्या सासूबाई घरी आलेल्या होत्या आणि त्यांच्या घरी जाताना आहे ना माझ्या माहेरच्या घरावरूनच जावं लागतं, पण मी काही माहेरी गेली नाही, डायरेक्ट मी सासूबाईंच्या घराकडे जायला निघाली, कारण उशीर पण झालेला होता. सासूबाईंच्या घराकडे जायला आहे ना फक्त 5-10 मिनटं लागतात, खूप जास्त लांब नाही आहे, जवळच आहे. आता आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि बाहेर आहे ना मंडप टाकण्याची सर्व काही तयारी चालू आहे. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, 29 तारखेला माझ्या मोठ्या सासऱ्यांचं श्राद्ध आहे, वर्षश्राद्ध, त्याची ही सर्व तयारी. कोथिंबीर आणली का सकाळी सकाळी मस्त फ्रेश? कितीला जोडी आणली? 5 रुपयाला बरी भेटली. सर्व भाजीपाला आणला?
हो, होलसेल मधून आणला.
होलसेल मधून.
14 चौकाच्या वाड्यात.
हा का?
सविता गेली होती.
सविता गेली होती का? मनीषा काय कपडे धुते का? झालं का आवरून? तिकडं नीलम कपडे वाळत टाकते, इकडे मनीषा कपडे वाळत टाकते.
आम्ही बी आहे का?
मंडप अजून टाकला नाही वाटतं ना पूर्ण? आले वाटतं ते माणसं. ते काय मांडव घालणारे गाडी आली आहे. श्राद्धाचा कार्यक्रम हा सकाळी सकाळी असतो ना, त्यामुळे मग आदल्या दिवशीच भाजीपाला आणून तो निवडून ठेवावा लागतो. भरपूर सारे कोथिंबीर, मेथीची भाजी, सर्व भाजीपाला आणलेला होता आणि लसूण पण. तर इथं आल्यानंतर मग मी पण लवकर आली होती मदतीला. म्हटलं चला, भाजीपाला जे काही निवडण्याचं काम आहे ते पण आपण इथे येऊन बसल्या बसल्या करू. तर लसूण थोडा ओलाच होता, पण सोलला आम्ही. आणि त्यानंतर मग आचारी पण आले होते. तर हे भाऊ माझे दीर आहे, ते पाणी टाकताय पातेल्यामध्ये, कारण पातेल्यामध्ये ना पाक बनवायचा होता गुलाबजामुनसाठी. तर भरपूर साखर आणलेली, इथे खवा घेतलेला होता आणि 50 किलोची ही साखरेची गोणी आता उचलून पातेल्यामध्ये सर्व काही साखर टाकताय.
तर साखरेचा पाक बनवण्यासाठी इथे ना ही सर्व काही तयारी चालू आहे. जवळपास 500 ते 600 लोकांचा हा स्वयंपाक बनवायचा होता आणि गुलाबजामुन हे आदल्या दिवशीच बनवून ठेवावे लागतात ना, त्यामुळे आचारी मग सकाळी लवकर आले होते, 11 साडेअकरा वाजता आले होते. तर ते आल्यानंतर मग त्यांनी लगेच सुरुवात केली गुलाबजामुनचा पाक बनवायला आधी. त्यानंतर मग दोन बायका पण त्यांनी बोलवलेल्या होत्या, जे गुलाबजामुन करावं लागतात ना पीठ वगैरे तयार करण्यासाठी. आणि आम्ही सर्वजण इकडे बाजूच्या साईडला ना भाजीपाला निवडण्याचं काम करत होतो. गुलाबजामुन करण्यासाठी साखर पूर्णपणे बुडेल एवढं पाणी टाकून साखरेला आहे ना विरघळून उकळून घ्यावं लागतं, म्हणजे साखरेचा पाक छान तयार होतो. आणि हे एवढं मोठं ॲल्युमिनियमचं पातेलं दिसतंय ना, हे आमचं पातेलं आहे, म्हणजे खूप मोठं पातेलं आहे, हेवी पण आहे तेवढंच ते खूप जड. आणि बाहेरच्या साईडला आहे ना भरपूर मोकळी जागा आहे, तर त्या ठिकाणीच मंडप बांधण्याचं काम चालू आहे, कारण उद्या सकाळी ना कीर्तन प्रवचन सर्व काही तिथे होणार आहे आणि जे पाहुणे नातेवाईक येतील ना ते सर्व तिथेच बसतील. आता ज्या बायकांना सांगितलेलं होतं ना आचारीच्या, त्या पण आलेल्या होत्या, त्या पण छान आता खवा आहे ना चांगला चाळण्याने आहे ना तो किसून घेत आहे, म्हणजे पूर्ण गुठळ्या असतात ना खव्यामध्ये, त्या सर्व काही व्यवस्थित फोडून घ्याव्या लागतात. आणि त्यानंतर यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर किंवा अरारोट म्हणतो ना आपण, सिंगाडा पीठ, ते टाकलं जातं. तर हे सर्व काही काम आहे ना आचारी करत होते बाजूला. आणि आज पण माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी सासरची सर्व काही माणसं दिसतील. माझ्या सर्वात लहान्या सासूबाई सुनीता नानी त्या पण आलेल्या होत्या.
ते खाऊन घे ना बाळा, तो खाऊन घे, तो परसाद खाऊन घे. हे बघ, हा, आजी का बघ, आजी का बघ, आजी का बघ, आजी का बघ, आजी का तिथं उभी राहा. इकडे बघ आजी का.
आमची छोटीशी स्नेहा आहे ना मस्त गणपती बाप्पांचं गाणं लावलेलं होतं मोबाईलवरती, त्यावरती ती ना छान मस्त असा डान्स करून दाखवत होती. आणि हे क्यूटसं बाळ किती गोड आहे ना. माझ्या ननंदबाईच्या ह्या दोन्ही नाती छोट्या, माझ्या ननंदबाई पण ह्याच बिल्डिंगमध्ये राहतात. तर खाली ना इथून तिथून पार्किंग केलेली आहे ना, तर पार्किंग खालीच हा सर्व काही स्वयंपाक चालू आहे. भाज्या वगैरे निवडण्याचं काम पण इथेच करताय. बिना लाईटीचा ना
लाईट गेली का मग आपोआप बंद होतो, चालू होतो.
दाखवा.
मनीषा, ज्याचं त्याचं मिक्सरला ज्याची त्याचं भांडं लावा. मग हे भांडं
म्हणजे चार्जिंग करायचा का?
सोलर पॅनल वरती चार्जिंग होतो तो. सोलर पॅनल आहे, फक्त उन्हात ठेवायचा.
किती वेळ उन्हात ठेवायचं?
कंटिन्यू ठेवला तरी काय प्रॉब्लेम नाही.
आणि घरात आपण लाईट गेला होतो आपोआप लागतो.
हा, ऑटोमॅटिक.
आपोआप लागतो.
दोन कलर आहे का? व्हाईट आणि ब्लॅक. छान आहे ना? 300 300ला का?
हो.
मस्त आहे. चालू करून दाखवा ना.
पार्किंगला जर लावलं ना, जवळ माणूस आला का लगेच आपोआप चालू होतं.
भारी, एक आम्हालाही देऊन टाका ना.
आता तुम्ही इकडे पावलं ना, कुठे माणूस जवळ आलं तेवढं येतो, असं चालू होतं, परत बंद होतं.
आला का?
फ्री मोड मध्ये झाले.
हा, छान आहे, छान आहे. तुमच्या हाताखाली आहे बरं का आमचे भाऊ. हा बस, छान आहे हो, छान आहे, छान आहे. चष्म्यातून दिसतंय का पण तुम्हाला? दिसतंय का? गहू तर एकदम निर्मळ आहे, घाण नाही दिसत आहे गव्हात. स्नेहा गहू निवडते का? स्नेहा, तू सर्व दळण करून ठेव बर का स्नेहा. हा, सर्व घाण काढ, त्यातले खडे काढ.
तो सगळं घाण निवडितो, दळायला देतो.
आमच्या फॅमिलीमध्ये जर कोणाकडे काही कार्यक्रम असला ना, तर सर्व फॅमिली मिळून एकत्रित येऊन कार्यक्रम छान रीतीने पार पाडतात. तर इथं गव्हाचं दळण, भाजीपाला निवडण्याचं सर्व काही काम झालं होतं आमचं. पण गुलाबजामुन करायला ना बरेच तास लागणार होते, कारण 4-5 तासांचं हे काम होतं. त्यामुळे मग मी आहे ना माझ्या आते सासूबाईंना घरी घेऊन आली. कालच्या व्हिडिओमध्ये आहे ना मोठ्या आत्या आलेल्या होत्या आमच्या घरी, आज लहान्या आत्या आल्या. तर मी त्यांच्यासाठी ना चहा बनवला. व्हाईट साडी घातलेली ना, तर त्या मिस्टरांच्या लहान्या आत्या, त्यांचं नाव सुनीता आत्या आहे. तर आमच्या घरात स नावाचे ना बरेच जण आहे आणि मस्तपैकी त्यांच्यासाठी मसाला चहा बनवला. आणि माझ्या ननंदबाईची मुलगी कल्याणी ती पण आलेली होती, तर तिलाही चहा दिला. मोठ्या आत्या कालच येऊन गेल्या आहे, आता लहान्या आत्या आल्या आहे, सुनीता आत्या.
हा, मी भिवंडीला राहते, तर आता मी 5 वाजता आली.
5 वाजता आल्या आहे आणि आल्या मला भेटायला.
हो, आमची सुनबाई आहे ना सुवर्णा, तिला भेटायला आलो. आणि राहुल गेला लाडू आणायला.
लाडू ने मोदक.
अरे देवा.
मोदक आणायला, पेढे खायचे आम्हाला मस्त.
पेढे खायचे तुम्हाला म्हणून त्याला पाठवलं मी मोदक आणायला.
नाही तर मी कालच येऊन गेले, पण आज मोदक काय करता.
हां, आज बाहेरूनच मोदक मागवायला लावले होते राहुलला, तर तो मोदक घेऊन आला आणि छान 11 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवला. सकाळी गणपती बाप्पांची पूजा झालेली होती, तर गणपती बाप्पांची आरती वगैरे केल्यानंतर मग पुन्हा मी ना माझ्या मोठ्या सासूबाईंच्या घरी गेली, कारण तिकडेच आमचा सर्वांचा स्वयंपाक वगैरे होणार होता. त्यामुळे मग आत्या आम्ही पुन्हा आमच्या घरून आहे ना तिकडे निघालो. टमाट्याचं कॅरेट काय कसं आणलं?
फुकट आणलं आपल्या सासरवाडीवरून.
खरंच फुकट आणलं का?
हो ना, आता आपले वावर इथंच आहे.
ए, खूप छान छान टमाटे.
बसा ना जेवायला, बसा ना इथं दोघी पण.
अगं बसू ना सगळेच.
बसू, संगच बसू.
म्हणजे आम्हाला का बहीण भावाला सगळ्यांना एक
पोटभर जेवा बर का. या ठिकाणी माझ्या मोठ्या सासूबाई, लहान्या सासूबाई आणि माझ्या आते सासूबाई बसलेल्या आहे. बाजूला माझे लहाने सासरे, लहाने दीर, भाचे सर्वजण जेवण करत आहे. आणि रात्रीचा स्वयंपाक आहे ना, मसूर पुलाव, मेथीची भाजी, उसळची पातळ भाजी, चपात्या असा केला होता. मसूर पुलाव आचार्याने बनवलेला होता. आणि स्वयंपाक करताना मी काही नव्हते इथं, कारण मला आहे ना प्रॉब्लेम असल्यामुळे हात लावायचा नव्हता स्वयंपाकाला. बऱ्याच जणांना संकष्टी चतुर्थी होती आणि मला आजची पूजा करायची नव्हती, त्यामुळे मी बाहेरूनच मोदक मागवले होते. नाहीतर मला पुन्हा कमेंट्स येतील की माहेरी काही कार्यक्रम असल्यानंतर तुम्ही लवकर स्वयंपाक करायला जातात आणि सासरी अजिबातही स्वयंपाक करताना दिसल्या नाही. त्यामुळे तुम्हाला आधीच सांगून देते, कारण बऱ्याच जणांना आहे ना उपवास होता संकष्टी चतुर्थीचा आणि आमच्याकडे ना असा स्वयंपाकाला हात लावलेला चालत नाही, त्यामुळे मी काही स्वयंपाकाला हात लावला नाही. पण मग नंतर स्वयंपाक झाल्यानंतर सर्वांसोबत आम्ही जेवणं केली. बस आता जेवायला. पूजा पण हॉस्पिटलमधून आल्यानंतर डायरेक्टली इकडे आली. माझ्या लहान्या जाऊबाई सविता, मनीषा, नीलम त्या सर्व जेवायला बसल्या होत्या सर्वात शेवटी. त्यांच्यासोबत मग पूजा पण बसले आणि जेवण झाल्यानंतर मग आम्ही आमच्या घरी निघून आलो. बराच उशीर झालेला होता, घरी यायला 10:30 वाजले होते.
हे बघ मम्मी.
काय ग?
अगं आज आपले सबस्क्राईब आहे अनुराधा महाजन म्हणून, त्या आल्या होत्या, त्यांनी मस्त लाडू दिलाय.
अरे वा, तुला?
ड्रायफ्रुट्सचा. तुला नाही ग, आपल्याला.
<laughs> पप्पांना ते.
हे घे.
खूप छान आहे. तुला भेटायला आल्या होत्या?
हो, मी त्यांना फोन केला होता सहज, मग ते आल्या होत्या मला भेटायला, मग त्यांनी लाडू आणला. <laughs> खूप मस्त आहे ना ड्रायफ्रुट्सचा?
छान आहे.
खूप मस्त आहे. तर मला बोललं होतं मला सांग म्हणून. <laughs>
आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या ताई आहे अनुराधा ताई, तर त्यांनी पूजासाठी छान असे मस्त खजूर ड्रायफ्रूट लाडू दिले. खूप मस्त आहे लाडू आणि thank you so much ताई, खूप भारी वाटलं तुम्ही पूजाला भेटल्या, तिच्याशी बोलल्या. मागे पण तुम्ही तिला कॅडबरी घेऊन गेल्या होत्या ना तिच्या हॉस्पिटलला, मला पूजाने तेव्हा पण सांगितलं होतं आणि आज पण तुम्ही तिला भेटल्या, तर खरंच खूप छान वाटलं. धन्यवाद तुम्हाला मनापासून. तुमचा लाडू म्हणजे तुम्ही दिलेले लाडू खरंच खूप भारी आहे.
मला सुद्धा आवडले.
खूप छान आहे, मिस्टरांना पण आवडले.
लय आवडले, एक नंबर.
मस्त आहे. चला आता तुम्ही माझे व्हिडिओ बघतच असाल. आता आम्ही ना घरी आलोय, 10:45 वाजत आले आहे. आता एडिटिंग वगैरे करायची व्हिडिओची, त्यानंतर मग झोपून घेणार, परत सकाळी लवकर जायचं आहे, त्यामुळे आता व्हिडिओची इथे सेंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.